ओम नमः शिवाय. जय देवी मंगळा गौरी ग, जय देवी मंगळा गौरी. सुवासीन मी तुला पूजिते, जय देवी मंगळा गौरी ग, जय देवी मंगळा गौरी. आमची पहाट ही कोंबड्याच्या आरवण्याने व वासुदेवाच्या येण्याने होते बरं का. अक्काबाईचा कोंबडा टाली खाली झाकला, मोबाईल खाली ठेवाना, काम हाती घ्याना, कुकू चुकू कुकू चुकू. श्रावण मास म्हटला की सणांची उधळण आणि माझ्या मैत्रिणींच्या झुल्यासोबत प्राणी व पक्ष्यांचा आनंद तर बघा. हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजिरा सुंदर साजिरा श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला. अहो, कधीही समोर आलेल्या अन्नाचा अपमान करू नका, कारण त्यासाठी शेतकऱ्यांनी फार कष्ट घेतलेले असतात. तर आता पाहूया बैलांची झोंबी. दोन दोन बैलांची लागली या झोंबी ग, लागली या झोंबी. शेतकऱ्याला द्या त्याचे कष्टाचे मोल बाई, कष्टाचे मोल. दोन दोन बैलांची लागली या झोंबी ग, लागली या झोंबी. आपल्या निसर्गाला जपायचे असेल तर प्रदूषण टाळायलाच हवे आणि ट्रॅफिक टाळायचे असेल तर प्रत्येकाने सायकलीचा वापर हा केलाच पाहिजे. चक चक चालते सायकल ही, जणू वाऱ्यावर फिरते सायकल ही. प्रदूषणावरती मात हिची, निसर्गालाही जपते किती. जणू वाऱ्यावर फिरते सायकल ही, जणू वाऱ्यावर फिरते सायकल ही. तलावात कमळ आणि समुद्रामध्ये होड्या कशा तरंगतात ते पाहतर खरं, पण पाण्याचा आनंद घेताना आपल्या परिवाराचा विचार नक्कीच करायला हवा. तवा बाई तवा, लोखंडी तवा, मंगळागौरीला फुगड्या कशा खेळतात पहा. मंगळागौरीच्या फुगडीत तवा ग तवा ग, लक्ष्मीला कमळ वाहा ग वाहा ग. फू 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 फू, ढगातून पडल्या मघा ग मघा ग. शवासनाची फुगडी बघा ग बघा ग. शवासनाची फुगडी खेळूया खेळूया, देहदानाचं महत्व वाढवूया वाढवूया. फू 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 फू, अगं अगं चला तर कमरेचे व्यायाम करूया. ताम तवली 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 ग, कंबर लवली लवली लवली. ताम तवली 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 ग, कंबर लवली लवली लवली. अगं बस करा बस करा. आरंड्यावर करंड्या, करंड्यावर मोर, करंड्यावर मोर. अत्याचारांचा वाढलाय जोर वाढलाय जोर. आपण मिळून संरक्षणाचे शिक्षण घेऊ शिक्षण घेऊ. अत्याचारांना त्या फोडून काढू फोडून काढू. हे हे हो हो, चला ग चला, लाट्या सूप आणि खूप सारे खेळ खेळूया. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या सारंगी पेट्या.
अगं अगं ती खेळ बस करा आता, एखादा उखाणा तर घ्या. मंगळागौरीच्या खेळासाठी केला होता आटापिटा आणि शृंगाराच्या साथीने केला आजवी नट्टापट्टा. एरवी किचन ते हॉल एवढीच आमची वारी ग. केतनरावांचं नाव घेते खरंच बाई पण भारी ग. अगं बघा तर इकडे सासू सुनेचं आणि सवतीचं कसं सुरू झालंय ते भांडण. अगं अगं सनबाई काय म्हणते सासूबाई, अगं अगं सनबाई काय म्हणते सासूबाई, माझी साडी काय ग केलीस, काय ग केलीस, अनाथ आश्रमात दान मी केली, दान मी केली. अगं अगं सनबाई का ग का ग का ग, हो अगं हो ग. अगं अगं सावते हेल्थ चेकअप टाळतेस का ग का ग का ग. अगं अगं सावते ओटीपी कुणाला देतेस का ग का ग का ग, अगं हो ग हो ग अगं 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 बस करा. असं भांडण्यापेक्षा त्या माऊलीच्या न्यायासाठी भांडा. रस्त्यावर काय, मंदिरात काय, शाळेत काय आणि हॉस्पिटलमध्ये काय, सर्वीकडे वासनेने भरलेले. म्हणून नंतर मेणबत्ती लावण्यापेक्षा मुलींना शिक्षणासोबत संरक्षणाचं प्रशिक्षण हे दिलंच पाहिजे, कारण वेळ आल्यावर आपल्याला महिषासूर मर्दिनी बनता आलंच पाहिजे. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संभळाला दे. अग अंबाबाई गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये, अग तुळजाबाई गोंधळाला ये. हो तुळजा भवानी की, जिजा माता की. जिजाऊच्या लेकींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दन पण मारता येते. हा, thank you.